नवी मुंबईत निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील घोळ संदर्भात मोठा पर्दाफाश मनसेकडून करण्यात आला. मनसेने उघड केलेल्या या घोळामुळे प्रशासन आणि आयोग या दोघांवरही गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिलेत. याच अनुषंगाने नवी मुंबई मनसेकडून वाशी येथे खोट्या मतदारांचे अनोखे प्रदर्शन भरवण्यात आले, ज्याचे उद्घाटन अमित ठाकरे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेतेही उपस्थित होते. या प्रदर्शनात आयुक्तांच्या अधिकृत निवासस्थानी तब्बल एकशे सत्तावीस मतदारांची नोंद, सुलभ शौचालयात मतदार, तर पाम बीच रोडवर दोनशे पन्नास पेक्षा अधिक मतदारांची नोंद असल्याचं दाखवण्यात आलं. या सर्व उदाहरणांनी मतदार यादीतील त्रुटी आणि खोट्या नोंदींचा व्यापक स्तर स्पष्ट केला. अमित ठाकरे यांनी प्रदर्शनाची पाहणी करताना तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलंय की हे पाहताना खरंच वाईट वाटतंय. निवडणूक आयोगाला एवढी घाई नेमकी कशासाठी? बोगस मतांच्या आधारावर सत्ताधारी पक्ष पुन्हा सत्तेत येत आहे. ही लोकशाहीची धोक्याची घंटा आहे.
मी ऑनेस्टली मी सगळं बघताना मी मी बोललो तसं की हे पहिलं एक्झिबिशन आहे ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट वाटतंय. अ, सगळे बघताना मी कन्फ्यूज झालं की कुठे काय घोळ आहे. मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवलं गेलं, महानगरपालिकेच्या आयुक्तांवर आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलंय. सुलभ शौचालयाचं नाव बघितलं तुम्ही? हे तुमचं धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते. त्याच्यामुळे हा घोळ धर्म, जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. आम्ही तर घेतोच आहोत, पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे. एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची. ती घाई मला काय आहे हे हळूहळू कळत आलंय आता की कोणाचा दबाव असू शकतो. पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोलले. मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल काल का परवा एक ब्राझिलियन जनता पक्षाची एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली. तर मला वाटतं हे कुठेतरी हे हा घोळ जो आहे म्हणजे त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझिलियन भारतीय वगैरे, मला कळत नाहीये, पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे.
तर या बोगस जे मतदान होतं त्यामुळे सत्ताधारी जिंकून येतात.
आता वाटायला लागलंय, कारण लोकसभेला हे वाटत नव्हतं, पण ज्या प्रकारे विधानसभेनंतर कळायला लागलं की एक शहाण्णव लाख मतदार, दुबार मतदार जे महाराष्ट्रात घुसवले गेले आहेत, म्हणजे छत्तीस हजार तर मला वाटतं राजूदादांच्या मतदारसंघातच सापडले त्यातले आत्तापर्यंत. याच्या पुढे अजून किती सापडतील माहित नाही. दुबार मतदार म्हणजे तुम्ही रांगेत उभे असताना तुमच्या पुढे कोण आहे मागे कोण आहे हे जर तुम्हाला माहितीच नसेल, जर तो कोणीतरी बाहेर नाही, जसं आता माहीम दादरमध्ये माझ्या ह्याच्यात दोनशे लोक सापडली गेली जे ऑलरेडी मृत पावलेत.
त्यांचे नाव अजूनही मतदार यादीत आहेत, त्यांच्या जागेवर कोण येतं हे आपल्याला माहिती तर पाहिजे.
निवडणूक आयोगाने स्वतः एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये
त्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल मला बोलायचं की ज्या पत्रकारांनी त्यांना स्पष्टपणे विचारलं ना, त्यांचे तर पहिले अभिनंदन. कारण ज्या प्रकारे तो माणूस I S आहे, त्याच्याकडे उत्तरं नव्हती. तो महाराष्ट्र निवडणुकीचा आयुक्त आहे, त्याच्याकडे उत्तरं नव्हती. तुम्ही निवडणूक घाईघाईत लावताय, तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारतात, त्याची उत्तरं नाही तुमच्याकडे. हा विषयच मला कळला नाहीये की कुठची घाई आहे तुम्हाला अशी.
निवडणूक आयोगाच्या त्या आयुक्तांनी असंही सांगितलं की जे बोगस मतदार आहेत त्यांच्या नावासमोर चिन्हांकित केलं जाईल, या त्यांच्या वक्तव्याकडे
मी आहे ना, मी त्या दिवशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण बघितली आणि मी जे विरोधी पक्षांबरोबर, मी राजसाहेबांबरोबर जे त्यांना भेटायला गेलेलो ती बैठक पण मी बघितली. त्याच्यात पण ते एकमेकांवर ढकलत होते आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण त्यांच्याकडे उत्तर नव्हती, ते एकमेकांवर ढकलत होते. त्याच्यामुळे ते काय बोलतात ना ह्याला ह्याला मी आता महत्वच देत नाही. दुबार मतदार मतदान करू शकणार नाहीत ह्याची काळजी आम्ही आता घेतो.
पण राज्य निवडणूक आयोगाने स्वतः डायरेक्ट केंद्रीय निवडणूक आयोगावर पूर्ण जबाबदारी टाकली.
केंद्रीय निवडणूक आयोग पण होते त्या दिवशी, म्हणून तर ती दुसरी बैठक झाली. दोघंही होते ना, राज्याचे पण होते, केंद्राचे पण होते, दोघंही एकमेकांवर ढकलत होते त्या दिवशी. म्हणून मी आदित्यजींना विचारलं, माझ्या बाजूला बसलेले, की हे काल पण हेच झालं का? ते बोलले की हेच झालं. म्हणून तर केंद्रातल्या माणसाला बोलवून घेतलं. ते दोघंही एकमेकांवर ढकलत होते. आणि आता तुम्हाला वस्तुपरिस्थिती समोर आली आहे तुमच्या, ही एवढी कुठची घाई, तुम्हाला कळतंय घोळ आहे मतदार यादीमध्ये, तर थांबा ना. हे आपल्या निवडणुका किती पुढे गेल्या आहेत? मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगर कधी कधी व्हायला पाहिजे होती? पाच वर्ष. अजून एक सहा महिने थांबून जर तुम्ही मतदार यादी मध्ये सुधार आणलात, जर विरोधी पक्षांना जर त्याची ट्रान्सपरन्सी दिलीत, पारदर्शकता दिलीत, तर प्रॉब्लेम काय आहे? बरं, सोळा सोळा पंधरा पंधरा हजार आम्ही मतदार तुम्हाला सांगतोय की दुबार आहेत, त्यातले तुम्ही शंभर लोक बाहेर काढताय. त्यामुळे हे खूप क्लिअर घोळ झालंय. त्यांना पण कळलंय, आम्हाला पण कळलंय आणि कोण करते ते पण आम्हाला कळलंय. त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे.
राज्यामध्ये अजित पवारांवर आरोप झालेले आहे.
मला वाटतं हा विषय जास्त महत्वाचा आहे, हा आपल्या लोकशाहीचा विषय आहे. त्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण. कारण हे जर तुमचे जेव्हा तुमचे स्कॅम किंवा काही होतं किंवा कोण कुठचा नेता चुकतो, मतदारांना अधिकार असतो त्यांना घरी बसवायचा. तो अधिकारच तुम्ही जर हिसकावून घेतलात तर पुढे आपण कुठच्या स्कॅम आहे, हे तुम्ही लोकशाहीनंतर हुकुमशाहीमध्ये गेलात तर तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत बसाल असा असा स्कॅम झाला, याच्यावर पुढे बोलायचं काय?
दुबार मतदान याचा फायदा अजित पवारांना होतोय का?
ह्याचा फायदा कोणालाही होत असेल, ह्याचा फायदा हे दुबार मतदार घुसवलेत म्हणजे मतदार घुसवलेत, ते कोणाला मतदान करतात आपल्याला माहित नाही, पण जे घुसवतायत मला वाटतं की त्यांनाच करत असतील. त्याच्यामुळे त्यांना करत असतील, आम्हाला करत असतील, कोणालाही करत असतील, दुबार मतदारांना थांबवलंच पाहिजे. दोन दोन ठिकाणी मतदान करतायत, पाच पाच ठिकाणी मतदान करतायत, कुठून वेगळ्या राज्यात नाही येऊन मतदान करतायत, म्हणजे काय फायदा कोणाला कोणातरी होतोय ना. आणि तो फायदा कशाला झाला पाहिजे? इकडचे ओरिजिनल मतदार काय मेलेत का? नाही, आपण तुम्ही आम्ही काय करायचं? तुम्ही पत्रकार आहात, मी राजकारणी आहे, पण त्याच्या आधी आपण मतदार आहोत ना. आपल्याला हक्क आहे की या राज्यात, या देशात काय झालं पाहिजे याच्यासाठी मतदान करायचा. बाकीचे येऊन कोण ठरवणार?
अजित पवार राजीनामा दिला.
पुढे
विनयजी बोला. विनयजी विनयजी
स्थानिक marathi तरुणांच्या संदर्भात नाम दिलं आहे. नवी मुंबई विमानतळाच्या संदर्भात मनसेनेच काल परवाच बैठक घेतली होती.
मी तुम्हाला ऑनेस्टली सांगू, मला या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत, पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये. मला खरंच बोलायचं होतं. गजाननजींनी त्या दिवशी उत्तम प्रेस कॉन्फरन्स घेतली. आम्ही सांगितलंय आमचा स्टँड आधीपासून क्लिअर आहे की भूमिपुत्रांना पहिल्यापासून प्राधान्य मिळालं पाहिजे, पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये. आम्ही इकडे जन्मतो, आम्हाला पहिलं प्राधान्य मिळालंच पाहिजे. प्रत्येक राज्याची ही भूमिका आहे. दक्षिणेतले राज्य बघा, पॉलिसी असेल, नियम नसेल तरी ते राबवून घेतात.
कायदा
याबाबत आपण आवाज स्वतः आपण धडक देणार आहात का किंवा
ती धडक घेऊ, पण त्याच्या आधी निवडणुकींच्या ह्याच्यावर आम्हाला पारदर्शकता आली पाहिजे. नाही तर आम्ही रस्त्यावर तर आंदोलन करतच राहू. आम्ही आमची सत्ता तसंही राजसाहेब बोलले रस्त्यावरच आहे, पण शेवटी ती केंद्रात गेली, राज्यात गेली किंवा महानगरपालिकेत आली तर काय होऊ शकतं हे तुम्हाला पण माहिती आहे. काम करणं किती सोपं जातं हे तुम्हाला पण माहिती आहे. आम्ही काय लढून केसेस घेऊ, आम्हाला काही इश्यू नाहीये, पण शेवटी ज्या निवडणुका होतात त्या पारदर्शकतेने प्रामाणिकपणे झाल्या पाहिजेत, एवढी आमची मागणी आहे. पुढे आपण जे जिंकतील ते जिंकतील.
तर मनसेच्या या अनोख्या उपक्रमामुळे नवी मुंबईतील आगामी निवडणुकांवर सावली पडली असून निवडणूक आयोगाने तात्काळ चौकशी करून मतदार यादीतील खोट्या नोंदी रद्द करण्याची मागणी जोर धरत आहे.
नाही, मला वाटतंय दोन हजार सतरा पासून सन्माननीय राजसाहेब मतदार यादीतला घोळ असेल किंवा ईव्हीएम मशीन मधला घोळ असेल, याबद्दल या महाराष्ट्र आणि देशभरात सर्वप्रथम कोणी बोललं असेल तर ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलले. त्यानंतर आताही आपण पाहताय की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या नंतर साधारणतः एक शहाण्णव लाख मतदार, राजसाहेबांनी सांगितलं की खात्रीलायकरित्या महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीमध्ये हे बोगस आणि खोटे मतदार आहेत. नवी मुंबईत गेल्या काही दिवसांपासून आम्ही ह्या मतदार यादीतला घोळ शोधून काढतोय. मग तो राहण्याचा पत्ता सुलभ शौचालयाचा असेल, आयुक्त निवासस्थानावरती एकशे सत्तावीस मतदार असतील, नाहीतर पामबीच सारख्या रोडवर अडीचशे मतदार असतील. त्याशिवाय आज या वाशीमधल्या सभागृहामध्ये आम्ही असे विविध वीस घोळ मतदार यादीतले साधारणतः प्राथमिक अवस्थेतले हे सगळे शोधून काढले. चाळ गायब आहे.
मात्र त्या चाळीवर अजूनही तीनशे मतदार आहे. दिघासारखी जो विभाग आहे तो जो ऐरोली विधानसभेत येतो तिथले नेरूळ सारसोळे डेपोर मधले लोक तिथे राहत आहेत. कोपरखैरणे रबाळीची लोक दिघ्याच्या यादीत राहत आहेत. आदर्श हिंदी विद्यालयावरती मतदाराची नोंदणी आहे, महानगरपालिकेच्या शाळेवर मतदाराची नोंदणी आहे, अगदी जुईनगर रेल्वे स्टेशन याच्यावरती मतदाराची नोंदणी आहे. मला वाटतं ही सगळे निवडणूक अधिकारी हे डोक्यावर पडलेत की काय आणि झोपेत या लोकांची नोंदणी होती की काय. मी खरं तर आज आशिष शेलार आणि निवडणूक अधिकारी यांना सुद्धा निमंत्रण दिलं होतं. जरी ते आले नसतील तरी विविध प्रसार माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचेलच. या मतदार याद्या शुद्ध करा हाच एक आमचा आग्रह आहे. पण जसं सन्माननीय राजसाहेब अमित साहेब म्हटले की आता संविधान लोकशाहीवरचा विश्वास उडालाय, कारण निवडणूक आयोग स्वायत्त नाहीये तर आता सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झालंय, तरी सुद्धा लोकांपर्यंत खरं पोहोचवणं हे आमचं काम आहे. आणि आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून नवी मुंबईकरांपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या तमाम खऱ्या मतदारांपर्यंत हे सगळं पोहोचलं असेल याबद्दल आम्ही अमित साहेबांचं असेल किंवा माझ्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं मनापासून आभार मानतो.